नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल A Amerikecha. आज मूड, वातावरण, वेळ सगळं जमून आलेलं आहे, त्यामुळं खूप दिवस पेंडिंग असलेला एक प्लॅन आज होणार आहे. दोन इच्छा होत्या खूप दिवस झाले, एक तर शेकोटी करायची, वातावरण थोडं चांगलं झालं की शेकोटी करायची, आणि दुसरी गोष्ट म्हणजे tomatosoup करायचे. तर आज हे दोन्हीसुद्धा जुळून आलेलं आहे. मी इथं tomatosoup करतेय. tomatosoup झालं की आपण बॅकयार्डमध्ये जायचं आणि गरम गरम सूप पीत शेकोटीभोवतीच्या गप गप्पा मारायच्या. विषय अर्थात तुम्ही सुचवलेले आहेत. तुम्हाला नाही का मी पोस्ट एक सॉरी शॉर्ट अपलोड केला होता आणि रील इंस्टाग्रामवर, आणि सांगितलं होतं की मला विषय सुचवा गप्पांसाठी तुमच्या मनातले. तुम्ही जवळजवळ एकशे चाळीस वगैरे कमेंट्स केले दोन्हीकडे मिळून, भरपूर विषय दिलेत आम्हाला.
किती?
तर त्यातले काही विषय निवडलेले आहेत आजच्या व्हिडिओसाठी आणि आपण त्यावर मनसोक्त गप्पा मारणार आहोत. आवी सुद्धा, मी सुद्धा, सोबत शेकोटी सुद्धा असणार आहे. तर पटकन हे सूप करते, होतच आलं, पाच मिनिटात होईल आणि तुम्हाला बॅकयार्डमध्ये घेऊन जाते. सूप आपलं रेडी झालंय, आता सर्व करूयात. हलकी थंडी आहे बाहेर, त्यामुळे गरमागरम वाफाळतं सूप आणि थंडीतली शेकोटी. किती आहे रे टेम्परेचर, काय कल्पना?
बघितलंच नाही, सात वगैरे असेल.
हम्म, त्यामुळे टेम्परेचर एकदम मस्त आहे. थांब, थोडासा मी मास्टरशेफसारखं फील देते.
कणकोरण्यानी
चिमट काम करणं नाहीये ते आम्ही चिमट. अरे माझी तर कोथिंबीर बुडतीये, निम्मी खाली गेली. तू तरी तरंगबाई.
बुडलेले मास्टर शेफ. हा, इकडे जरा ते माझं आहे ना.
येस, इकडे सावर, हे सावरलेले मास्टर शेफ आहेत. चलो आवी दिसतंय छान ना?
हो,
तरी बीट असतं तर अजून असा लाल भडक रंग आला असता.
मग बीटच नव्हतं त्याला.
ठीक आहे, असं आपण ठरवलेलं असताना एकदा ना हे करायचं, एकदा ना ते, तर त्यातलं ते एकदा ना होतं, ते झालं शेवटी. अशी एकदा आता बटाटा भजी करायची. सुद्धा त्यात पाणी होतं ना सगळं. बिल्व इकडच्या साईडला बसतो बाळ, या साईडला बस.
हो.
I wanna stand.
नाही मग तुझ्या तू तुझ्या सीटवर बस.
हम्म Stand here.
आपल्या तिघांच्या तीन सीट्स आहेत ना. बिल्वनी जस्ट आप्पे खाल्लेत, त्यामुळं बिल्व पिणार नाही सूप.
हम्म पॅन्टला घाण लागेल ना, बघ गुडघ्यांना लागली असेल.
तर आवी आपण सांगितलं होतं की तुम्ही विषय सुचवा, म्हणजे आपण ज्याच्यावर बोलू शकतो अशा विषयांवर आपण गप्पा मारू.
हा,
वाव, छान वाटतंय. तर आज मी थोडंसं बघितलं की कशा कशा कमेंट्स आहेत आणि त्यातले सिमिलर काही विषय आणि त्याचं ग्रुप करण्याचा प्रयत्न केला आणि मग असं तो एक एक ग्रुप म्हणजे तीन चार तीन चार विषय एका व्हिडिओमध्ये, तर असा पॅटर्न आपण ठेवूया. म्हणजे काय होईल की एक सलग एका विषयाच्या गप्पा होतील, वेगळं वेगळं काही होणार नाही. तर पहिला विषय जो होता नावी, पहिली म्हणजे जी कमेंट आणि मला ज्याच्यावर आवर्जून बोलावंसं वाटतंय आत्ता, कारण आपण दोघेसुद्धा तसे तशा अनुभवांमधून गेलेलो आहोत, ते म्हणजे न्यूनगंड.
हम्म.
खूप कॉमन विषय, बरोबर ना?
येस.
खूप न्यूनगंड असतो आपल्याला, खूप. आणि प्रत्येक वयाच्या टप्प्यावर वेगवेगळ्या विषयांचा असतो. जसं की शाळेत असताना बऱ्याचदा अभ्यासात वगैरे हुशार नसलो तर, किंवा स्टेज फिअर असेल तर, किंवा मी दिसायलाच चांगला नाही आहे, माझ्याकडे ही कॅपॅसिटीच नाही आहे, अशा प्रकारचे न्यूनगंड असतात. आणि असं वाटत असतं आपण हे करूच शकणार नाही, आपण हे करूच शकणार नाही.
Here you go. He needs another.
आवी, तुला कधी काय असा अनुभव आहे का की असं वाटायचं की या बाबतीत न्यूनगंड आहे किंवा असं
Too tiny.
खूप
He needs another
काही?
खूप असायचा.
one.
पहिल्यांदा तर तुम्ही काय अचीव्ह केलं नसलं ना तर confidence नसतोच.
He needs another stick. He has another stick for it.
एखादी छोटी जरी गोष्ट जिंकली किंवा मिळाली ना की Confidence येत जातो.
He needs another stick for it.
म्हणून मी नेहमी सांगत असतो की शॉर्ट टर्म गोल ठेवा जे की अचिवेबल आहे.
I'm gonna collect
आणि तसे गोल
बरोबर
disaster.
Achieve झाले ना की कॉन्फिडन्स येतो आणि आपोआप न्यूनगंड जातो,
बरोबर. मला न्यूनगंड कधी गेला तो काळ ना असा स्पष्ट आठवतो, ते म्हणजे मी ज्यावेळी कॉ- कॉलेजला गेले त्यावेळी. तोपर्यंत शाळेत म्हणाल तर ना भयानक न्यूनगंड, चौथीपर्यंत नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी अजिबात आम्ही दोघे सुद्धा इंग्लिश मीडियम आणि हायफाय शाळांमध्ये शिकलेले नाही आहोत. मी तर कराड नगर परिषद नगरपालिका शाळा क्रमांक तीन मध्ये माझं चौथीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट कन्या शाळेत ॲडमिशन घेतलं. मग एकदम दडपण यायचं, अरे चा आपण खूप चांगल्या शाळेतून नाही आलेलो, बाकीच्या मुली कशा चांगल्या शाळेतून इथं आलेल्या आहेत आणि त्यांना आपल्यापेक्षा खूप जास्त येत आहे, आर्थिक परिस्थिती खूप चांगल्या असणाऱ्या मुली तिथं होत्या आणि या सगळ्याचं खूप दडपण यायचं, खूप न्यूनगंड यायचा. जरी मी पाचवी ते दहावीपर्यंत वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या, खूप बक्षिसं मिळवली, दहावीत असताना मी शाळेची सेक्रेटरी होते, मला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार मिळाला, हे सगळं खरं आहे. पण मला अजून आठवतं की मी कम्फर्टेबल नसायचे. मला मला फार गोष्टींचा न्यूनगंड होता आयुष्यात आणि असं वाटायचं कधी एकदा हे सगळं संपतंय आणि कधी एकदा तो कॉन्फिडन्स येतोय आपल्याला. आणि मग तो हळूहळू आला. कॉलेजला गेल्यावर, आवडीच्या क्षेत्रात शिक्षण घ्यायला सुरुवात केल्यावर किंवा मनासारख्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यावर तर तो कॉन्फिडन्स आलाच.
येत जातो. तेच मी म्हणतोय.
बरोबर.
ती लाकडं आहे ना फोडलेली नाहीत व्यवस्थित आणि एवढ्या दिवस थंडीत होती ना, त्यामुळे ती पेटत नाही व्यवस्थित.
तर ती पेटत नाहीयेत, बरोबर. पण मग आता त्याला काय करायला लागेल आपल्याला?
काही नाही, फ्युल फ्युल होतात थोडा वेळ.
तुम्हाला आयुष्यात असा कधी अनुभव आहे का, किंवा अजून पण असं जर वाटत असेल की एखाद्या विषयाचा न्यूनगंड असेल तर बिंदास त्याच्यावर मात करता कशी येईल जर विचार करायचा झाला ना तर करू शकतो आपण, म्हणजे ठरवलं तर करू शकतो, हे मला म्हणायचंय.
ज्या गोष्टीची भीती वाटते ना जास्त, ती गोष्ट पहिली करायला घ्यायची.
डर के आगे जीत है.
हम्म, काय होईल फार फार तर केलेलं त्याच्यामध्ये.
हे आता तू भीती म्हणालास ना, ते पण याला लागूनच हा सुद्धा एक विषय होता की भीती वाटते, नवीन गोष्ट करण्याची भीती वाटते. तर हा हे तर मोस्ट कॉमन आहे, म्हणजे तुम्हाला जर वाटत नसेल तर थोडं ॲबनॉर्मल असेल. काय रे आवी, सगळ्यांनाच वाटते.
हा, सगळ्यांनाच भीती वाटते, कोणी असो.
पहिली गोष्ट, पहिल्यांदा ज्यावेळी एखादी गोष्ट आपण करत असतो त्यावेळी खूप भीती वाटते, प्रचंड भीती वाटते. आता तुम्हाला वाटतं ना की आम्ही किती कॉन्फिडंटली बोलतो आणि <laughs> किती सगळं छान छान, पण आम्हालाही भीती वाटते. मला तर ना आता इथं जगभरातनं आलेली माणसं, बरोबर, त्यामुळे बाहेर पडलं इथं वेगवेगळ्या माणसांचे उच्चार पण इंग्लिशचे वेगळे असतात, जरी फक्त इंग्लिशच भाषा असली तरी.
हा,
आणि मला फार भीती वाटते की अरे मला कळेल का हा समोरचा काय म्हणतोय, आणि मला नाहीच उत्तर देता आलं त्याला तर मी वेंधळ्यासारखे बघत राहिले तर मला या विषयाची अजून सुद्धा भीती वाटते.
कळेल की नाही.
अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी आहेत. मला ड्रायव्हिंगची जाम भीती वाटते, स्पीडची भीती वाटते, खूप भीती वाटते.
स्पीड, हाईट.
भीती हा एक विषय, आणि याच्याबद्दल पण अजून पण आपण सांगू शकतो की आपल्याला नेहमी वाटतं ना की समोरच्याला सगळं येतं.
हा, आपल्याला जे येत नसतं ना ते येतं असं वाटतं नेहमी.
<laughs> बरोबर. खूप वाटतं असं, हो काय इंग्लिश आहे, काय काय दिसतं, म्हणजे दिसायला सुद्धा असं वाटतं किती छान दिसतो किंवा कसला कॉन्फिडंट आहे, किती छान नॉलेज किती छान आहे, बरोबर. इव्हन ना मला हे म्हणायचंय, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला गेलात समजा एखाद्या ठिकाणी आणि आधीच मनामध्ये तुम्हाला भीती असते की इंटरव्ह्यू घेणारा आपल्यापेक्षा तर नक्कीच हुशार असणार असं तसं, तर त्याला पण तेवढीच भीती असते.
हा, आणि त्याला सेट मिळालेले असतात प्रश्नांचे मोस्ट ऑफ the times की काय विचारायचंय, किंवा तो त्याला जे काम येत असतं ना तेच विचारत असतो.
बरोबर, करेक्ट. त्यामुळं भीती ना सगळ्यांना, जगात सगळ्यांना असते. एखादी गोष्ट पहिल्यांदा करताना तर ती असतेच असते. भीती घालवण्याचं एकच हे जे जे तू मगाशी म्हणायचं, ती गोष्ट करून बघायची, पर्याय नाही त्याला.
गोष्ट करायला पाहिजे. हा,
तुम्ही घाबरत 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 राहिलात ना,
आणि म- मला कधी कधी असं वाटतं भीती नसेल ना तर मग गोष्टी चांगल्या पण होत नाहीत.
हां,
मग आपण कॅज्युअल राहणार ना त्या गोष्टीबद्दल.
एक ते हलकं प्रेशर असतं आणि त्या ह्याच्यामध्ये आपण प्रयत्न करतो, आपल्याला हे चांगलं करायचं असं म्हणतो आणि त्या गोष्टी चांगल्या होत राहतात.
येस, येस. हा, म्हणजे भीतीमुळे आपल्याला त्याच्या त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होऊ शकतात, परिणाम काय होऊ शकतात जर मी ती गोष्ट मिळवली नाही तर, याची जाणीव पण होते. ती चांगली गोष्ट आहे.
करेक्ट, चांगली गोष्ट आहे.
आवडले का? ना
तुम्ही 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 कधी असे एक्सपिरियन्सेस घेता का, हलकी थंडी असताना काहीतरी गरम गरम प्यायचं आणि स्पेशली शेकोटी वगैरे? लहानपणी तर खूप करायचो, खूप, म्हणजे सासू गोळा करायची, हो ते गवत असतं त्याला सासू म्हणायचे, आणि मोठी मुलं आम्हाला पाठवायची, तुम्ही सासू आणा आणि हे आयतं शेकत बसणार.
सासू.
हम्म.
अजून एक विषय आठवला अभि मला, याच्याशीच संबंधित आहे, स्टेज फिअर वगैरे.
हं, हं, हं.
अशी पण एक कमेंट आहे त्या शॉर्टच्या खाली, की शॉर्टच्या की रीलच्या मला आठवत नाहीये, की बोलण्यावर इतकी कमांड कशी काय आणि कसं हे अचीव करता येऊ शकतो. तर कसं अचीव करता येऊ शकतं हे मी गेल्या पण अशा इथंच बसून जेव्हा गप्पा मारलेल्या त्यावेळी पण सांगितलं की मी वाचायचे वगैरे, पण त्यावेळी खूप महत्त्वाचे दोन मुद्दे सांगायचे राहिले, ते मला आज सांगायचे तुम्हाला, की वाचायचं, पुस्तकं वाचायची हेही ठीक आहे, पण फक्त पुस्तकच नाही तर आपल्याकडे इतक्या छान छान पुरवण्या असतात. मला चांगलं आठवतं तनिष्का, चतुरंग,
चांगलं वाचाल तर चांगलं बोलायला येईल. कारण आजकाल काय झालंय, बोलायला येणं फारसं अवघड नाही राहिलं.
पेपरमधले लेख, हं
स्टेज डेअरिंग वगैरे बघितलं तू लहान मुलांकडे आता खूप आहे.
लहान मुलं, बरोबर बरोबर,
पण सेन्सिबल बोलणं हे खूप रेअर झालंय. समाजभान ठेवून बोलणं.
एक्झॅक्टली,
त्यामुळे त्या गोष्टींवर आपण पब्लिक फोरमवर बोलताना कुणाच्या भावना दुखावल्या, प्रत्येक माणसाला स्वतःचे विचार असतात.
करेक्ट.
पण ते तुम्ही व्यक्त होताना तो विचार करून व्यक्त होणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते रेअर आहे आता.
ते रेअर आहे,
आणि ज्यांच्याकडे ते आहे ना, मग ती माणसं खूप सक्सेसफुल होतात.
उथळपणा आलाय सगळ्यातच,
खूप. म्हणजे त्यात कुणाची चूक आहे असं नाही. आजूबाजूला जे बघतो आपण ते बोलून टाकतो.
बरोबर. आणि सोर्सच एवढे झालेत ना, बरोबर ना, तुम्ही जसे जसे स्क्रोल करत जाता ना रील्स वगैरे, काहीतरी काहीतरी ज्ञान देणारे अशाच टाईपचे असतात, माहिती इकडची तिकडची, मग नक्की कळत नाही हे खरं की ते खरं.
पण त्यात फिल्टर.
हां, तर मी सांगत होते की पुरवण्या, अग्रलेख हे पण बहार पुरवणी, कितीतरी सकाळची सप्तरंग पुरवणी असेल. आणि याच्यासोबतच घरात ना एक मासिक यायचं छात्र प्रबोधन नावाचं, मी पाचवीत असेल, माझी दीदी नववी दहावीला असेल, आणि ते सुरू केलेलं. कितीतरी वर्ष आमच्याकडे ते छात्र प्रबोधन, पुण्याची जी ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे तर त्यांचं मला वाटतं ते मासिक होतं, तर ते यायचं आणि त्यांनी खूप समृद्ध केलं मला. मला नक्की याला श्रेय द्यावंसं वाटतं त्या मासिकाला. त्याच्यामध्ये खूप छान छान विज्ञान कथा, लेख असायचे किंवा प्रवास वर्णन असायची, कविता असायच्या. ते सगळं वाचत वाचत मोठं, म्हणजे ही फक्त एका दिवसाची प्रोसेस नसते.
आमचा आमचा ऑथेंटिक ज्ञानाचा सोर्स म्हणजे विश्वसंचार. पुढारी.
<laughs> पुढारीचं मागचं पण.
मागचं पण.
आणि मला मला अजून आठवतं, आम्ही तिथं दरवर्षी यायचं बघ, अमेरिकेत एवढा मोठा भोपळा, एवढ्या किलोचा, आणि तो आम्ही प्रत्यक्षात बघितला.
भोपळा. तो आणि तो आपण बघितला.
म्हणजे कधी कधी असं वाटतं ना, जी स्वप्न बघायची पण हिंमत नव्हती ना, आता ती जगायची ताकद आहे. काय रे अभि?
वक्त वक्त की बात है.
हम्म. अजून एक अजून एक विषय आठवला मला जो बोलायचा होता आपल्याला, ते म्हणजे
Thank हा.
over thinking. ओव्हर थिंकिंग विषयी मी हे सांगेन की आपण ना उगीच एखादी जी नाहीच घडणार आहे किंवा काही शक्यता पण नाहीये अशा गोष्टी इमॅजिन करत राहतो. बरं मग तो माझ्याविषयी असा म्हणेल, हे असं होईल पुढे जाऊन, मग तेव्हा माझं काय होईल, मग मी कशी रिॲक्ट होईल, हे निव्वळ निव्वळ वेळ घालवणं वाटतं मला.
आणि ह्याच्यामुळे काय होतं, घडणार नसणाऱ्या गोष्टी पण आपण घडवायला प्रवृत्त केल्यासारखं होतं.
एक्झॅक्टली.
What the pieces
तुला आठवत अ, अ, घारेवाडीला बलशाली युवा हृदय संमेलन होतं, बऱ्याच जणांना तुम्हाला माहिती असेल.
You need some more trees.
तर अ, माननीय इंद्रजित देशमुख काका त्यावेळी, मला वाटतं ते अजूनही असतील ऑर्गनायझर, माहिती नाही, पण त्यांच्या सहवासात मला राहण्याची संधी मिळालेली आणि मला इतक्या गोष्टी छोट्या छोट्या शिकायला मिळालेल्या ना त्यांच्याकडून. ते नेहमी म्हणायचे की तुम्हाला जे वाटतं ना ते व्हिज्युअलाइज करत राहा, मग त्या गोष्टी घडू शकतात. पण उगीच तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह कशाला व्हिज्युअलाइज करत राहताय, बरोबर ना?
बरोबर.
घडतील नाही घडतील ती पण पुढची गोष्ट, पण तुम्ही निगेटिव्ह विचारच कशाला, ओव्हर थिंकिंग कशाला करत राहताय एखाद्या गोष्टीवर?
आपण आपण तशी स्वप्न बघायचो ना, तू जॉब शोधत होती तेव्हा, की हा जॉब लागला तर आपण काय करायचं?
हो, तर असे आम्ही इमॅजिन करायचो. तर ओव्हर थिंकिंग म्हणजे मला असं वाटतं की या निगेटिव्ह वेनी ओव्हर थिंकिंग खरंच कधी करू नये की हे असं होईल तसं होईल, तो माझ्याविषयी असा बोलेल तसा बोलेल. तर त्याच्यापेक्षा आपल्याला जे व्हावं असं वाटतंय ना ते व्हिज्युअलाइज करत राहणं केव्हाही चांगलं आहे. तर आता ही शेकोटी आणि आता आमच्या दोघांच्या गप्पा इथून पुढे चालूच राहतील. तर तुम्ही सुचवलेल्या विषयांवरच्या या थोड्याशा गप्पा होत्या. अजून सुद्धा तुम्ही छान विषय सुचवलेले आहेत. पोस्टपार्टमचे माझे काय एक्सपिरियन्सेस आहेत, प्रेग्नन्सीचे काय अनुभव आहेत, किंवा बिल्वचं पॅरेंटिंग आणि स्क्रीन टाईम कसा कमी केला, हा एक खूप जणांनी सुचवलेला विषय आहे. ह्या सगळ्या विषयांवरचे व्हिडिओज येत राहणार आहेत. तर ठीक आहे अभि, बबाय म्हणायची वेळ आहे आता. आपण Continue करूया पण इकडे बबाय करूया.
Bye bye. Yup yup.
Bye.
खरं बघण्याचा दृष्टिकोन आहे ना आयुष्यातलं, हे बघा.
ठिणगी आधी बघितली पाहिजे, मग दृष्टिकोन.
हम्म. दृष्टीचा कोन दुसरी
ठिणग्या उठताय तिकडे तिकडे आणि तो दृष्टिकोन सांगत
दृष्टीचा कोन दुसरीकडे होता ग.
हे माझ्या डोळ्यात घालशील.
नाही, एवढं पण नाही, एवढं नशीब कुठलं.
हं.
अरे.